लगीन सराई सुरू झाली आहे आणि आता आपल्या मराठी मनोरंजन विश्वात सुद्धा लगीन घाई सुरू झाली आहे. बरेच अभिनेते अभिनेत्री लग्नबंधनात अडकताना दिसत आहे. तर आता अभिनेत्री रेश्मा शिंदेही लग्नबंधनात अडकणार आहे. सगळ्यात आधी केळवणाचे फोटो सोशल मीडियावरून शेअर करत रेश्माने तिच्या चाहत्यांना सुखद धक्काच दिला. पण अगदी मेहंदी लागेपर्यंत तिने तिच्या नवऱ्याचं नाव आणि चेहरा रिव्हील केला नव्हता. पण आता मात्र रेश्माला हळद लागली आहे आणि सोबत तिच्या होणाऱ्या नवऱ्यालाही. आणि पहिल्यांदा रेश्माच्या नवऱ्याचा चेहरा समोर आलाय, परंतु अजूनही त्याचं नाव आणि तो कोण आहे हे मात्र गुलदस्त्यात आहे. पण तुम्हाला रेश्माचा हळदीचा लूक कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी मनोरंजन विश्वातील अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा KalaKattaला.